जळगावात रेल्वे रुळावर भीषण अपघात. पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी मारल्या उड्या. समोरून येणाऱ्या गाडीनं आठ ते दहा जणांना चिरडलं. रेल्वे थांबवण्यासाठी साखळी ओढल्यानं आपत्कालीन ब्रेक लागले. आपत्कालीन ब्रेक लागल्यानं ठिणग्या उडाल्या. रेल्वे प्रशासनाची माहिती. वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. वैद्यकीय तपासणीसाठी घेतले रक्तांचे नमुने. मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण करणार. पंचवीस जानेवारीपासून उपोषणाचा जरांगेंचा इशारा. मुंबई जोगेश्वरीमध्ये दगडफेक. रेल्वे हद्दीतील अनधिकृत घरांवर कारवाईवेळी घडली घटना. घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त. कथित महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी भुजबळांना दिलासा. ईडीची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. सैफ अली खान हल्ल्याप्रकरणी तपास अधिकाऱ्यांची बदली. पी I Sudarshan गायकवाडांच्या जागी अजय लिंगनूरकरांची नियुक्ती. तर आरोपीला पुन्हा सैफच्या इमारतीखाली आणून रिक्रिएशन.